नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा केला जाणार आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ह्या एकोणीसाव्या हप्त्याचं वितरण केले जाणार आहेत. बिहारमधील भागलपूर येथून हे वितरण केलं जाणार आहे. नऊ कोटी ऐंशी लाख शेतकऱ्यांना हा एकोणीसावा हप्ता मिळणार आहे. म्हणजे बावीस हजार कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा केले जाणार आहेत. डायरेक्ट डी बी टीने हे शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा केले जाणार आहेत. त्यासाठी तुम्ही तुमची के वाय सी करणं गरजेचं आहे. जर अद्यापही तुम्ही के वाय सी केलेली जर नसेल तर तुम्हाला एकोणीसावा हप्ता हा मिळणार नाही. त्यानंतर डी बी टी लिंक असणं गरजेचं आहे, म्हणजे तुमच्या आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला जो काही हप्ता येणार आहे तो तुमच्या अकाउंटवरती जमा केला जाणार आहे. त्यानंतर लँड सीडिंग त्या ठिकाणी ओके असणं गरजेचं आहे. जर ह्या तीन गोष्टी जर तुमच्या ओके असतील तरच तुम्हाला एकोणीसावा हप्ता हा तुमच्या अकाउंटवरती जमा केला जाणार आहेत, अन्यथा तुम्हाला हप्ता हा मिळणार नाही. कारण के वाय सी असेल, लँड सीडिंग असेल आणि आधार कार्डला बँक अकाउंट नंबर लिंक असेल, म्हणजे आधार संलग्न बँक अकाउंटवरतीच त्या ठिकाणी पैसे जमा केले जाणार आहेत. कारण नवीन लाभार्थी आहेत, त्यांचं काही लाभार्थ्यांचं त्या ठिकाणी बँक लिंक त्या ठिकाणी नाही आहे, त्यामुळे सुद्धा त्यांना हप्ता त्या ठिकाणी येऊ शकत नाही. त्यामुळं ह्या तीन गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी ओके असतील तर तुम्हाला एकोणीसावा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तुमच्या अकाउंटवरती त्या ठिकाणी जमा केल्या जाणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.